अमरावती लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने प्रहार पक्षाच्या वतीने उमेदवारी दिनेश_बुब यांना देण्यात आल्याने उमेदवारी नामांकन अर्ज 3 तारखेला भरणार असल्याने मोठ्या संख्येने पदाधिकारी कार्यकर्त्यांनी उपस्थिती दर्शवावी असं आवाहन आढावा बैठकीतून कार्यकर्त्यांना करण्यात आलं आहे.
कार्यकर्त्यातूनही कसा खासदार बनते हे संबंध महाराष्ट्राला दाखवून देण्याची आता सध्याची वेळ आहे. आणि म्हणून आपण एक दिलानं आणि कोण्या पक्षाच्या माणसाशी आपला आज पटतही नसन, पण तो दिनेश भाऊसाठी वोटिंग करायला तयार असन, आपण त्यालाही सोबत घेतलं पाहिजे. आपलं स्वतःचं व्यक्तिगत नसन पटत, पण आपल्या कोण्या कार्यकर्त्यासोबत आपले धुणे धाणे काही असन ते आपण हे लोकसभेनंतर पाहू. पण आता दिनेश भाऊसाठी कोणाला हात पाय पडायचं काम पडलं तरी आपण आता पडलो पाहिजे.
जिल्हाध्यक्ष प्रहार भाऊने जो ऐतिहासिक निर्णय घेतला आहे, ऐतिहासिक निर्णय घेतला आहे का दिनेश भाऊ यांना तिकीट दिली आहे. ज्या खासदारांना आजपर्यंत कामगारासाठी कोणताच विषय, कोणताच कोणीच कोणी काही काम केलं नाही, त्या यानं काम केलं नाही आहे, ते आज दिनेश भाऊ करतील, बच्चू भाऊच्या माध्यमातून करतील. आणि सगळ्यात मोठ्यात मोठ्या संख्येत मी आवाहन करतो की <clears throat> येणाऱ्या 3 तारखेला दिनेश भाऊची ज्यावेळेस आपण तिकीट हे करू, फॉर्म भरू, त्या दिवशी फॉर्म भरताना सगळ्यात जास्तीत जास्त संख्येत लोकांनी उपस्थित राहावं आणि कामगारांनी उपस्थित राहावं असं आवाहन करतो. जय प्रहार.
सूचना अशा आहे की माझी जी उमेदवारी आहे ही कुठून लादलेली उमेदवारी नाही, हे लोक आग्रहास्तव दाखल करण्यात आलेली उमेदवारी आहे आणि सबंध अमरावती जिल्ह्याच्या राजकीय क्षेत्राने निश्चित करून ही उमेदवारी प्रहार संघटनेच्या मार्फत अमरावती लोकसभेकरता जाहीर करण्यात आलेली आहे. लोकांची इच्छा जपून ही उमेदवारी असल्यामुळे 3 तारखेला माझं नामांकन दाखल करण्यात येणार आहे. सन्माननीय आमदार बच्चूभाऊ कडू, राजकुमारजी पटेल, प्रहार संघटनेचे, शिवसेनेचे शिवसैनिक, जे जे ज्यांनी ज्यांनी मला शब्द देऊन उभं केलं आहे ते सगळे लोक राहतील. परंतु समाजातील प्रत्येक घटकाचं सुद्धा कर्तव्य आहे की अपप्रवृत्तीच्या विरोधात एक सामान्य कार्यकर्त्याची लढाई म्हणून 3 तारखेला जर अमरावतीतील शहरातील जिल्ह्यातील नागरिकांनी, गावकऱ्यांनी सामूहिकरित्या माझं समर्थन केलं तर निवडणुकीचा 80% निकाल हा 3 तारखेलाच लागण्याची शक्यता आहे. आपल्या समर्थनारूपानं आपण सर्वांनी जसं जमेल तसं मिळेल त्या वाहनाने स्वयंस्फूर्तीनं स्वयंखर्चानं या नामांकन अर्जाच्या रॅलीमध्ये सहभागी व्हावं इतकं आपल्यासमोर आवाहन करतो व थांबतो. धन्यवाद.
आज प्रहार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची होऊ घातलेल्या 2024 सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने एक आढावा बैठक होती.
लोकसभेच्या औचित्यावर 2024च्या प्रहारची अत्यंत प्रभावी उमेदवारी म्हणजे दिनेशभाऊ बुब. दिनेशभाऊ बुब हे अत्यंत सेवाभावी प्रवृत्तीचे असून एक समाजातील तळागाळातील शेवटच्या घटकापर्यंत सेवा देण्याचं काम आणि अत्यंत ज्वलंत उदाहरण सांगतो की ज्या काळात कोरोना काळ चालू असताना त्या कोरोना काळात सर्व लोक आपल्या घरात बसलेले असताना, सर्व भयभीत झालेले असताना, सर्वांना रस्त्यावरील गोरगरीब लोकांना ज्यांची जेवणाची व्यवस्था नाही, ज्यांना उपचाराची व्यवस्था नाही, ज्यांना रक्ताची उपलब्धता नाही, ज्यांना प्लाझ्म्याची उपलब्धता नाही, असं एकमेव जिल्ह्यातील असं ठिकाण होतं की ते प्रहारानंतर जर रक्तदानाच्या मदतीसाठी धावणारं जर कोरोना काळात जर महत्त्वाचा जर घटक असेल जिल्ह्यातील तर ते दिनेश भाऊ बुब नावाचं एक असं केंद्र होतं की तिथे प्लाझ्मा, ब्लड, जेवण, अन्न सर्वांना सोय करणारी यंत्रणा दिनेश भाऊ बुबनी त्या अत्यंत महत्त्वाच्या काळात लोकांना जेव्हा गरज होती त्या काळात उपलब्ध करून दिली. त्याच माणसाला आज प्रहारने सेवेच्या माध्यमातून एक सेवा करण्याची संधी, दिल्लीचा तख्त गाजवण्याची संधी या 2024च्या उमेदवारीची जबाबदारी दिनेश भाऊ बुब यांच्याकडे दिलेली आहे. आणि तेवढ्याच ताकदीनं त्या 2024च्या उमेदवारी दाखल करण्याकरिता 3 तारखेचा जो उमेदवारी अर्ज दाखल करण्याची 3 तारीख आहे, त्या 3 तारखेला सर्व कार्यकर्त्यांनी आणि तमाम जे जे सेवाभावी लोकांशी निगडीत आहेत या जिल्ह्यातील प्रहार संघटनेशी अत्यंत प्रामाणिक आणि प्रत्येकाला प्रहार संघटनेचा जो घट्ट प्रभाव असलेला जो समाज आहे, शेवटचा घटक आहे समाजातला, दुर्लभ घटक जो आहे, जो शेवटचा घटक आहे ज्याच्याकडे कोणीच पाहत नाही, असा शेवटच्या घटकाची सेवा करणारी प्रहार संघटना आणि दिनेश बुब यांच्या माध्यमातून सर्व लोकांपर्यंत न्याय पोहोचला पाहिजे आणि हा विचार दिल्लीच्या तख्तापर्यंत पोहोचला पाहिजे. याकरिता आपण तेवढ्याच ताकदीनं जिल्ह्यातील संपूर्ण लोकांनी सर्व मनभेद मतभेद बाजूला ठेवून एक जन आंदोलन म्हणून उभा केलेला उमेदवार दिनेश भाऊ बुब यांच्या समर्थनार्थ 3 तारखेला आपण उपस्थित राहावं, एवढंच या ठिकाणी एक कार्यकर्ता म्हणून मी आपणास सांगू इच्छितो.
नेमकं आज आढावा बैठक घेण्यात आली होती. 3 तारखेला नामांकन अर्ज दाखल करणार आहेत दिनेश भाऊ, काय आपली प्रतिक्रिया?
आणि प्रश्न असा आहे की हा जो उमेदवार आहे, प्रहारचा जरी उमेदवार असला तरी हा सर्वसामान्यांचा उमेदवार आहे. हा शेतकरी, शेतमजूर, वंचित, बहुजन या सर्व लोकांचा तळागाळातील जे लोक आहे त्या सर्वांनी एक नेमलेला हा उमेदवार दिनेश भाऊ बुब आहे. आणि सतत अखंडित 30 वर्षापासून 35 वर्षापासून जो जनतेच्या संपर्कात आहे, सर्व लोकांच्या समस्या सोडवण्यात जो 24/7 व्यस्त असतो असा हा उमेदवार आणि कुठलीही जातीपातीचं राजकारण न करणारा, कुठलेही धार्मिक राजकारण न करणारा, सर्वांना घेऊन चालणारा, सर्व समाजातील लोकांना घेऊन चालणारा, चालणारं व्यक्तिमत्व असलेलं हे दिनेश बुब यांची उमेदवारी अर्ज 3 तारखेला आपण भरणार आहोत. या अर्ज भरण्याच्या वेळी बच्चूभाऊ कडू, माननीय राजकुमारजी पटेल उपस्थित राहणार आहे. तरी सर्व जिल्ह्यातील तमाम मी सर्वसामान्यांना एक या आव्हान करतो की या 3 तारखेला जास्तीत जास्त संख्येने आपण माननीय दिनेशजी बुब यांचा अर्ज दाखल करण्याकरता आपण यावे आणि येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत दिनेश भाऊंना प्रचंड बहुमताने विजयी करावे एवढीच नम्र विनंती करतो आणि दोन शब्द.